Smart Ahmednagar News.
Janshakti शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना जिल्हा अहमदनगर यांच्या वतीने आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड संख्येने मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. वीस ते पंचवीस वर्षापासून हे कर्मचारी प्राथमिक व माध्यमिक शाळेत पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आहार शिजवून वाढण्याचे काम करतात. दरवर्षी त्यांना दहा महिन्यांचे करारपत्र करून द्यावे लागते. आहाराव्यतिरिक्त इतर छोटी मोठी कामे पण त्यांना करावी लागतात, जसे की पटांगण सफाई, वर्गखोल्यांची सफाई, टॉयलेट सफाई इत्यादी वाढीव कामे करूनही त्यांना राज्य व केंद्र शासन मिळून महिन्याला अडीच हजार रुपये प्रत्येकी मानधन दिले जाते, जे अत्यंत अल्प स्वरूपाचे आहे. यात काम करणारे सर्व कर्मचारी हे गरीब, गरजू, विधवा, घटस्फोटित महिलांचा समावेश जास्त प्रमाणात आहे. इतके कमी मानधनावर जगातील इतर कोणतेही योजना कर्मचारी काम करत नाहीत, मग हा अन्याय कामगारांवरच का, असा सवाल याविषयी प्रलंबित मागण्या घेऊन भव्य मोर्चा काढण्यात आला. महानगरपालिका कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद रोडपर्यंत विविध घोषणा देत या कर्मचाऱ्यांनी मोर्चात उत्स्फूर्त सहभाग घेतला. मोर्चाचे नेतृत्व सेतूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक मेहबूब सय्यद यांनी केले. मोर्चाचे नियोजन पोषण आहार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड संतोष भाऊ शिर्के यांनी केले. यावेळी पोषण आहार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड नंदाताई बांगर यांनी आपल्या भाषणातून पाच जुलै दोन हजार चोवीसच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णय अजून अंमलात का आणला नाही अशी विचारणा जिल्हा प्रशासनाला केली. यात नगर, पाथर्डी, राहुरी, संगमनेर, पारनेर, श्रीरामपूर, राहता, अकोले, शेवगाव आणि श्रीगोंदा तालुक्यातील आहार कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी comrade Ganesh Jadhav, comrade Kalyanitai Raikar, comrade Afreen Sayyad, comrade Archana Uba, comrade Chandrakant Sasane, comrade Balasaheb Vitnor, comrade Radhika Sonawane, comrade Rajendra Dighe, comrade Rohini Yadav, comrade Anjali Mandhare, comrade Ravindra Ingale तसेच इत्यादी नेत्यांनी आंदोलनाला कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले.
हजार चोवीस रोजी शासनाने आमच्या मानधनामध्ये एक हजार रुपयाची वाढ करण्याचा अ, प्रस्ताव अ, मान्य केला, परंतु त्याची अजून अंमलबजावणी आमच्या दृष्टीने झाली नाही, ते आमच्या हातात अजून पडली नाही. आणि या मानधन आम्हाला असणारं जे मानधन आहे ते मुळातच अडीच हजार आहे, त्याच्यामध्ये एक हजार मानधन मा केली म्हणजे ते साडेतीन हजार होते. साडेतीन हजार म्हणजे काही खूप असं मानधन नाही. तर ह्या मानधनाच्या बदल्यात आम्हाला भरपूर अशी कामं शालेय स्तरावर करावी लागतात आणि ही जी शालेय स्तरावरची कामं असतात ती.
आज सिटी संलग्न जनशक्ती शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना अहिल्यानगर अ, यांच्या वतीने आम्ही मागील दोन दिवसापासून अ, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे अ, धरणे उप धरणे आंदोलनासाठी बसलो होतो आणि आज एक प्र जिल्ह्यातून प्रचंड संख्येने मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे अ, आणण्यात आला आहे. मी या संघटनेचा जिल्हा सचिव अ, या या नात्याने स अ, असं जाहीर सांगावंसं वाटतं की आमच्या कर्मचाऱ्यांना अत्यल्प म्हणजे फक्त.
जनशक्ती शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने अ, मी इथं बोलत आहे. तर अ, आमचे कर्मचारी आहेत असे नऊ हजार दोनशे सत्तावीस जिल्ह्यामध्ये कर्मचारी आहेत. तर या कर्मचाऱ्यांना फक्त ना फक्त अडीच हजार रुपये मानधन मिळतं, म्हणजे त्र्याऐंशी रुपये रोज ह्या कर्मचाऱ्याला मिळतो. तर आज अ, कोणाच्या जर घरी धुणं भांडी करणारी महिला असेल तर ती दहा हजार रुपये घेते आणि शेतात जर काम करणारी महिला असेल तर तिला तीन तीनशे ते चारशे रुपये रोज असतो. आणि आमच्या आहार शिजवणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना फक्त तीनशे त्र्याऐंशी रुपये रोज पडतो आणि ते एवढं महत्वाचं काम करतात. जे आपलं अं, लहान लहान मुलं आहेत पहिली ते आठवीपर्यंत, अं, ह्या मुलांना कुपोषणापासून दूर ठेवण्यासाठी त्या मध्यान्ह भोजन योजनेमधून ज्या आहार शिजवून अं, घालतात आणि तरी सुद्धा एवढं महत्वाचं काम करत असून सुद्धा त्यांना फक्त त्र्याऐंशी रुपये रोज आहे. तर या त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये त्यांनी त्यांचं घर कसं चालवायचं? त्याच्यात मुलांचे शिक्षण असतील, दुखणे असतील, इतर काही घराचा खर्च असेल, तर ह्या त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये त्यांनी त्यांचं घर कसं चालवायचं? तर याच्यामध्ये एक तर महिला खूप गरीब आहेत, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त, अल्पसंख्याक, दलित अशा घरातील गरजू महिला काम करतात. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि त्यांना किमान वेतनानुसार मानधन दिलं पाहिजे. सी I T जिंदाबाद.